नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुन मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करतोय. त्यात प्रियाचाही सहभाग असल्याचे त्याला पुरावे मिळतात. तर प्रिया आणि साक्षीची मैत्री असल्याचं अर्जुन रविराजसमोर आणतो. त्यामुळे रविराज प्रियावर चिडतो. त्यातच आता नवीन प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की रविराज प्रियाला तू पुन्हा कोणती गोष्ट लपवून ठेवतेस का असं विचारतो. जर तू काही लपवून ठेवलंस तर त्याचे परिणाम खूप गंभीर होतील हे लक्षात ठेव, अशी तंबी तो तिला देतो. त्यानंतर तो अर्जुनला भेटतो आणि आश्रमात मृतदेह सापडला आहे, ही गोष्ट खूप गंभीर आहे असं म्हणतो. तेव्हा अर्जुन महिपत दामिनी केस हरते हे लक्षात आल्यावर महिपतने ही गोष्ट केली आहे असं म्हणतो. तेव्हा रविराज त्याला तुला माझी काही मदत लागली तर सांग, मी करेन असं त्याला म्हणतो. प्रोमो पाहून प्रेक्षकही शॉक झाले आहेत. आता लवकरात लवकर प्रियाचे कारनामे उघड करा, तो कोर्टरूम ड्रामा संपवा, आता कंटाळा आला आहे. आता तरी त्या रविराज समोर प्रियाचा खरा चेहरा येऊ दे. सायलीच तन्वी आहे हे लवकरात लवकर रिव्हील करा, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत.